लोकप्रिय मराठी अभिनेत्री रेश्मा शिंदे मागील काही दिवसांपासून तिच्या दुसऱ्या लग्नामुळे चर्चेत आहे. रेश्मानं 29 नोव्हेंबरला थाटामाटात पवनशी लग्नगाठ बांधली. ती तिच्या लग्नाचे अनसीन फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. रेश्माचा पती सिनेविश्वातील नाही, त्यामुळे पवन नेमकं काय काम करतो याबद्दल चाहत्यांमध्ये खूप उत्सुकता होती. आता रेश्मानेच पवनबद्दल माहिती दिली आहे. रेश्माचा पती पवन हा मूळचा बंगळुरूचा आहे. पवन गेली काही वर्षे परदेशात राहत होता. मात्र लग्नानंतर त्याने रेश्मासाठी कायमचं भारतात परत यायचं ठरवलंय. रेश्मा शिंदे पती पवनबद्दल म्हणाली, पवन हा IT प्रोफेशनमधला आहे. मागील 7 ते 8 वर्षे UKमध्ये काम करत होता. पण त्याने माझ्यासाठी भारतात परतण्याचा निर्णय घेतलाय. माझ्या कामाचं स्वरूप पाहता मला तिकडे जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे तो भारतात परत येणार आहे. अभिनय क्षेत्रातील प्रवास खूपच अनिश्चित आहे, त्यामुळे मी भारतात राहिल्यास मला जास्त संधी उपलब्ध होतील असं सुद्धा वाटलं. तसंच मी नवीन व्यवसाय सुद्धा सुरू केलाय, त्यामुळे पवननं UKमधून भारतात परत यायचा निर्णय घेतलाय. थाटामाटात लग्न झाल्यावर रेश्मा नवऱ्यासह तिच्या सासरी बंगळुरूला गेली होती. तिने तिच्या गृहप्रवेशाचा व्हिडिओ देखील इंस्टाग्रामवर शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये त्यांच्या घराची आणि घरातील सदस्यांची झलक पाहायला मिळाली होती. रेश्मा सध्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत जानकीची भूमिका साकारत आहे. रेश्माच्या सासरचे लोक हे दक्षिण भारतीय आहेत, त्यांना मराठी येत नाही. ते रेश्माची मालिका बघतात का याबद्दल तिने सांगितलं की मी अभिनेत्री होते हे त्याला आधी माहितीच नव्हतं, त्याला नंतर समजलं. माझा नवरा साऊथ इंडियन आहे आणि त्यामुळे तो मराठी किंवा हिंदी मालिका फारशा पाहत नाही, पण माझ्या मालिकेचे प्रोमो, लहान लहान शॉर्ट्स या गोष्टी पवन नक्कीच बघतो. त्याला काही छान वाटलं तर तो आवर्जून माझं आणि माझा मालिकेतील सहकलाकार सुमितचं कौतुक करतो. मी जे काही काम करते ते त्याला प्रचंड आवडतं, पण तो मालिका बघत नाही, असंही रेश्मा म्हणाली. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Manoranjan Gossips या चॅनलला सबस्क्राईब करा.